तर मित्रांनो, आज अ, खऱ्या अर्थानं आपल्या सांगली जिल्ह्यात भव्य असं श्रीनाथ केसरी मैदान पार पडतंय आणि त्या मैदानात सुप्रसिद्ध गाडा मालक नाना शेठ प्रधान आपल्या सो- सोबत आहेत. नाना, पहिल्यांदा आपल्या आपल्या चॅनलवर स्वागत आहे.
स्वागत.
अ, कसं वाटतं एकंदरीत, एक मोठं मैजा मैदान आहे आज, सग सर्वांचं लक्ष, अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष आपल्या सर्जाकडे लागले, काय सांगाल आज?
नाही, आता सर्जा हा राहुलभाईंनी त्याला रॉकेट हे नाव दिलेलं आहे, त्याप्रमाणे तो रॉकेटच आहे.
हां
पण आता परिस्थिती अशी आहे की आज आम्ही ओपनमध्ये न खेळता पहिल्या टाइमच आम्ही दुशामध्ये खेळतोय,
हां बरोबर.
बरोबर. हां.
त्याच्यामुळं बघू काय होतंय ते.
बर, आता हां
कुठेतरी आता आज अं, म्हणजे पहिल्यांदाच अं, आपला सर्जा आदत दुसाच्या मैदानामध्ये पोहतो म्हणलं धाकधूक थोडीशी असणार.
नाही, धाकधूक नाही, सुटली सुट्टी झाली का मग नाही धाकधूक आम्हाला काय.
हां हां हां. सर्जाला फक्त बैल पुरला पाहिजे, बरोबर.
बस बस बस, त्याची त्याला बैल पुरला पाहिजे.
हम्म.
तरी आज अ, म्हणजे सकाळीच पहिरा पण हे झालाय, अ, महाराष्ट्राला कळलाय.
नाही, महाराष्ट्राला पहिला कळला आहे, पण तो आम्ही कुठं सांगितलंय, <laughs> कारण हा पायरा अरुणनी केलाय, त्याच्यामुळे तो पायरा सस्पेन्स आहे.
बर, म्हणजे अजूनही अ, तुमच्या म्हणजे पळताना दिसेल म्हणजे थोडक्यात.
बर, हां.
हा पळताना दिसेल तुम्हाला.
बर, अ, कसं वाटतं एकंदरीत, एक अ, म्हणजे fortunerचं मैदान आहे, कारण चंद्रदादाबद्दल काय सांगाल की एवढं मोठं नियोजन केलं त्यांनी?
बघा, दादांनी ज्या टायमाला थारचं मैदान केलं होतं त्या टायमाला काय माझा सर्जा पळत नव्हता, त्यामुळं आम्हाला त्या मैदानाला येण्याला योग नव्हता.
हां हां बरोबर.
आज आमचा सर्जा पळतोय, त्याच्यामागं अरुण आणि जगदीशची जी मेहनत आहे त्या मेहनतीला आज आम्हाला फळ भेटलेलं आहे आणि म्हणून आम्ही आज fortunerच्या मैदानाला आलोय.
हां, शंभर टक्के. आणि खऱ्या अर्थानं आता महाराष्ट्रात अ, त्याच्यासारखं स्पीड म्हणजे थोडक्यात अ, कोणत्या नंदीला दिसत नाहीये, कारण अ, आता रा- आता तुम्ही म्हटला की राहुल दादांनी रॉकेट त्याला नाव दिलंय, तसं रॉकेट सारखाच पळतोय तो. पण ज्यावेळी असे मोठे मोठे मैदान निघतात आणि कधी धाकधूक अशी वाटते का नाना की बाबा आपला बैल पळतोय, पण अ, हे मैदान आहे आपल्या मैदान आणि प्रत्येक तुमची इच्छा पण पूर्ण करतो तो, पण ज्यावेळी असं मैदान असतं की बाबा fortuner आहे तर कसं वाटतं एकंदरीत त्यावेळी?
बघा, आज बैलांनी कोणाच्याही नंदीनी fortuner जिंकणे, बघा सो स्वतःच्या पैशानी कष्टाने कसे घेतो, पण आज त्या नंदींच्या जीवावर fortunerमध्ये फिरणं ही जी मजा अलग येणार आहे ती एक.
हां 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 हां
आता तुम्हाला मी थोडक्यात सांगतो की आज सर्जाच्या आमच्या गावामध्ये सगळीकडे बॅनर लागलेत, मोठे मोठे बॅनर लागलेत की एखाद्याच्या मुलाची जेव्हा कारकिर्दी एवढी चांगली होती तेव्हा ते बॅनर लागत नाहीत, पण आज ते बॅनर लागलेत म्हणजे मुलासारखं त्यांनी आम्हाला नाव कमवून दिलंय ना, त्याचा आम्हाला अभिमान आहे ना.
हम्म, हम्म, बरोबर, शंभर टक्के. बरोबर, नक्कीच, शंभर टक्के शंभर टक्के. आता चाचांच्याकडे आपला सर्जा असतो, एकंदरीत चाचा गाडीवर असतात. काय वाटतं एकंदरीत? म्हणजे चाचांवर तुमचे संभाषण प्रत्येक वेळी होतच, पण आज ह्या मैदानाबाबतीत चर- काय झाली चर्चा?
चर्चा सगळी जी केली ती अरुण करतोय.
हां
चाचालाही माहिती आहे की फक्त आपल्याला मन सोडून गाडी हाकलायची आहे, बाकी टेन्शन प्रेशर असं आम्ही चाच्यावर कधीच ठेवत नाही.
हम्म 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 हां आणि ठेवलं पण नाही पाहिजे, कारण मनसोक्त गाडी पळवली. हां
आम्ही कधीच चाचाला विचारत नाही तू कशी काकल आणि काय करायचं ते तुझं तू बघ, कारण सुट्टीला स्वतः अरुण खाली असतो.
हां बरोबर. हां बरोबर.
कारण अरुण मुंबईचा आमचा सुट्टी मेकर अरुणच आहे आणि आता तो त्याचा मालक आहे, जसं मी आहे तसं, बरोबर आहे.
हां हां हां
त्याच्यामुळं आम्हाला कशातच म्हणजे टेन्शन असं आम्ही काही घेत नाही. फक्त दुःख कधी वाटतं माहिती आहे का, आपण पळून मार खाल्ला तर काही वाटत नाही, पण जेव्हा कुठे लॉबी होते त्याच्यामध्ये आपला एक नंबर झालेला असतो आणि मग जेव्हा आपण सातव्या आठव्या नंबरवर जातो ना तेव्हा कुठेतरी मनाला ते एक एक खंत लागते, बाकी काय नाही.
नक्की. हां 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 बरोबर. पण महाराष्ट्रासाठी तो एक नंबर असतो, कारण सगळ्या प महाराष्ट्राला माहिती आहे शंभर टक्के.
नाही तो आहेच ना.
कारण महाराष्ट्राला ती माहिती आहे की घोटचा सर्जा जरी लॉबी झाला तरी तो निकालात कुठे असतो, पहिल्या नंबरला असतो का तर असतो शंभर टक्के. काय सांगाल या मैदानाबद्दल? पब्लिक वगैरे बघितली तुम्ही, फाटी वगैरे बघितली का आज?
फाटी बिटी बघून आलो, सगळं व्यवस्थित आहे, फक्त पब्लिकने सहकार्य केलं पाहिजे बस. फक्त
फाटी पाहायला कशी वाटते? कारण तुम्ही काल रात्री नव्हता, पण काल रात्री तुम्ही आमच्या व्हिडिओ माध्यमात बघ बघितलं असेल.
तुमचेच व्हिडिओ आम्ही सारखे बघत होतो की काय चालू आहे काय आपल्याला एवढ्या लांब आम्हाला येणं शक्य नव्हतं.
हां
एकदा अरुण वाटतं येऊन गेला होता, त्यानंतर चाचा आला होता एक दोन टाईम.
नक्कीच. हां बरोबर बरोबर.
त्यांना आप्पा असताना आप्पाच्या माझ्या फोनवरती कॉन्टॅक्ट चालू असतात, आप्पा तर सारखे मैदानाला होते, त्यामुळे आप्पा मला अपडेट देत होते कसं काय काय नाही.
बरोबर शंभर टक्के. बरं, म्हणजे आता तुम्ही म्हटला की पायरा तर तो तिकडून फुटलाय, पण तुमच्याकडून नाही का ना थोडक्यात? <laughs>
ताई काय ही गाडी बी पळेल टायमाला, राजा आणि सर्जा पण पळेल, घरची गाडी पळू, त्यात काय म्हणताय.
हा काय बरं, म्हणजे अजून सस्पेन्स आहे थोडक्यात. बरं, आता सर्जाचे वैशिष्ट्य काय सांगाल? तुमच्याकडे आता असतो, मुंबईला आला, फेरे काढले.
आता मुंबईला आम्ही एक तुफानी फेरा काढला मथुरच्या गळ्यामध्ये, कारण वरती येण्यासाठी आम्हाला गुरुच्या गळ्यामध्ये शिष्याला पळवायचा होता, काहीतरी कान मंत्र त्यांनी त्याला दिलेच असतील.
हां हां शंभर टक्के कानमंत्र दिले आणि ते यशस्वी पण होतील.
हा
आणि हीच गुरु शिष्याची जोडी आम्हाला नाना कधी पाहायला मिळेल? कारण
मिळेल लवकर. तशी अरुणची बाईट बघितली ना तुम्ही मुंबईची, लवकर भेटणार तुम्हाला, चांगल्या मैदानात भेटणार ती पण.
हां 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 बरं बरं नक्की. म्हणजे शंभर टक्के खूप साऱ्या शुभेच्छा असेल आज मैदानासाठी. आज परत आम्हाला वारंवार तुमच्याकडे यायलाच लागेल, हीच तुम्हाला शुभेच्छा करतो. <laughs> धन्यवाद धन्यवाद. तर मित्रांनो बघू शकता घोटकरांचा पिंट्या सर्जा मित्रांनो बघू शकता या मैदानासाठी fortuner मैदान सज्ज झालाय. तर सगळे सर्व टीम बसलेले आहेत, अरुण शेठ सुद्धा बसलेले आहेत. बघू शकता आपण आपण बघू शकता सर्वांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर या fortunerच्या मैदानात दाखल झाला आहे. आपण बघू शकता त्याच्या बाजूला प्रेक्षकांची रीग पण मित्रांनो बघू शकता. fortunerच्या मैदानात मित्रांनो बकासूर दाखल झाला आहे, आपण बघू शकता. बघा मित्रांनो गर्दी, बकासूरची शेजारी गर्दी पण बघू शकता आपण.
बघा मित्रांनो कसं बघतोय.